धन्यवाद. आणि एकदा जोरदार टाळ्यांच्या गजरात आपण स्वागत करूया या महाराष्ट्राच्या लाडक्या राजाचा, आदरणीय पवार साहेब, आप आगे बढो. एकदा दोन्ही हात उंचावून टाळ्यांच्या गजरात स्वागत करूया आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब.
याचे आत्ताच आपण विचारायचे ते उद्धव ठाकरेंच्या नेतृत्वाखालच्या आणि त्यासाठी मला आनंद आहे की महाराष्ट्रामध्ये आम्हा लोकांचे सहकारी आणि शिवसेनेचे नेते उद्धव ठाकरे आणि त्यांच्या सरकारने आम्हाला या ठिकाणी बाबाजीचं नाव दिलं आणि त्यांच्या हातामध्ये आपल्या तालुक्याचं नेतृत्व द्यावं या प्रकारची गोष्ट होणार पाहिजे. अनेक लोकांनी आमच्याकडे तिकीटं मागितलं, अतुल भाईचं तिकिटाची मागणी होती, देवेंद्र इथं बसले त्यांच्याबद्दलच्या लोकांनी शिफारस केली होती. या ठिकाणी आमचे सरकारी शास्त्री बसलेले त्यांच्याबद्दलचं नाव कुणी काही लोकांनी घेतलं होतं. पूर्वीचे आपले आमदार आज जे हयात नाही त्यांच्या पत्नीचं नाव घेतलेलं होतं. पण आम्ही चौकशी केली लोकांच्यामध्ये, ती सगळी नावं चांगली आहेत, पण या जिल्ह्यामध्ये सगळ्यांना बरोबर घेऊन जायचं असेल तर बाबाजीच्या नावाचा विचार केला पाहिजे. आणि त्यासाठी उद्धव ठाकरेंनी आम्हा लोकांच्या समोर या नावाची सूचना केली. आम्ही सगळे एकत्र बसलो आणि हा स्वच्छ विचार केला की या तालुक्याला योग्य दिशा द्यायची असेल, या तालुक्याचं उद्योगधंदे व्यवस्थित चालू द्यायचे असतील, इथली शेती संपन्न करायची असेल, इथली गुंडगिरी थांबवायची असेल तर आपण सगळे एकत्र आलं पाहिजे आणि या निवडणुकीमध्ये बाबाजीला मोठ्या मताने विजय केलं पाहिजे. आज त्याची गरज आहे. त्यांची खून मशाल आहे, ती मशाल हातामध्ये घ्या. माझी खात्री आहे की हा मशाल सर्व तालुक्याला, जिल्ह्याला आणि राज्याला प्रकाश देईल आणि लोकांना उद्याच्या समाजकारणामध्ये, राजकारणामध्ये कशी पावलं टाकतील ते आवश्यक आहे याबद्दलचं मार्गदर्शन करतील. आणि त्यासाठीच ही निवडणूक अत्यंत महत्त्वाची. आज या ठिकाणी हजारोच्या संख्येने तुम्ही उपस्थित आहात आणि मला आनंद एका गोष्टीचा आहे की जवळपास जेवढे पुरुष आहेत तेवढ्या आणि अशा संकटाच्या काळामध्ये महाराष्ट्राला या संकटातून वाचवायला उद्धव ठाकरेंनी प्रयत्नाची पराकाष्ठा केली, हे मी जवळून बघितलेलं आहे. आणि अशा वेळेला, अशा काळात तुम्ही सरकार फोडता, माणसाला फोडण्याला अक्कल लागत नाही, उभं करायला अक्कल लागते, तयार करायला अक्कल लागते. हे फोडण्याचा उद्योग हल्लीच्या या लोकांनी केला. त्याच्या मागं भाजपची शक्ती होती. निवडणुका होणार जवळ आलेली आहे. उद्याच्या निवडणुकीमध्ये या लोकांना धडा शिकवायचा आहे. आणि त्याचं महत्त्वाचं कारण त्यांनी काय केलं, आपल्या तालुक्याचा विचार करा. एकेकाळी या तालुक्याचा नावलौकिक अतिशय चांगला होता. मला आठवत आहे, माझ्याबरोबर याच तालुक्यातलं स्वर्गीय विठ्ठल पाटील यांच्यासारखा एक अत्यंत सुसंस्कृत अशा प्रकारची व्यक्ती इथला आमदार होती. अनेक चांगले आमदार या भागातून गेले गेले. महाराष्ट्राच्या राजकारणात त्यांनी काम केलं. अलीकडच्या काळामध्ये आम्हा लोकांची एक चूक झाली. आठवलं, त्यांनी कारखाने उभे केले, पण त्यांची सतत तक्रार की आम्हाला या ठिकाणी दमदाटी दिली जाते.